बीडचा बिहार होतोय का? NEET नंतर महादेव बेटिंग ॲपचे बीड कनेक्शन. देशभरात गाजणाऱ्या महादेव ॲप प्रकरणाचे आता बीड कनेक्शन समोर आले आहे. या ॲपवर बीडमधून चालवल्या जाणाऱ्या सट्ट्यावर सायबर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून विविध बँकांचे 150 ATM card, 67 bank passbook, 100 chequebook आणि 25 सिम कार्ड जप्त करण्यात आले आहेत. संशयित रुपेश गंगाधर साखरे, राहणार टेंभुर्णी, घाटशीळ, पारगाव, तालुका शिरूर हे महादेव ॲपवर ऑनलाईन सट्टा चालवत असल्याचे समोर आले आहे. त्याला अटक करून न्यायालयाने 2 दिवसाची कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आणखी 4 ते 5 जणांचा सहभाग असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. मात्र ते रॅकेट मोठे असल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.